नमस्कार, Marathi Kitchen Kreations या यूट्यूब चॅनलवर मी सुनीता तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. उन्हाळ्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची पेय सादर केली जातात किंवा घरामध्ये बनवली जातात, बाहेरूनही विकत आणली जातात. तर त्यामधलंच एक सरबत आपण आज येथे झटपट असं बनवणार आहोत. सरबत एकदम साधं सोपं घराच्या साहित्यात तयार होणारं पेय आहे. बाहेरून विकत आणलेलं कोणतंही ड्रिंक देण्यापेक्षा सरबत हे कधीही गुणकारी, औषधकारी आणि शिवाय यामध्ये सब्जा वगैरे घालून दिला तर मुलं अगदी आवडीने पितात आणि झटपट तयार होणारं सुद्धा आहे. सरबत रेसिपीसाठी येथे आपल्याला एक पिकलेलं छान असं लिंबू घ्यायचं आहे आणि तुमच्याकडे जर पिकलेलं नसेल तर कच्चं घेतलं तरी चालेल. त्यानंतर एक वाटी साखर येथे मी आवडीप्रमाणे काढून घेतली. त्यानंतर एक छोटा चमचा सब्जा येथे मी भिजून घेतलेला आहे, तो तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता किंवा तुमच्याकडे नसेल तरी चालेल. या पद्धतीने आपण पूर्ववत तयारी करून घेतली. आता लिंबामधून झटपट रस बाहेर निघण्यासाठी येथे आपल्याला पारंपरिक रीतीने लिंबू असं आपल्याला खाली रगडून घ्यायचं आहे आणि थोडंसं बिलबिलं येथे करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर लिंबूचा रस काढण्यासाठी स्पेशल मशीन असेल तर त्याने काढा. हे पहा, अगदी छान आणि झटपट या पद्धतीने केलं तर रस निघून येतो. आता सरबतासाठी पाणी घेताना नेहमी माठातील थंड पाणी घ्यायचं, त्यामुळे सरबत अतिशय चवदार आणि छान असं लागतं आणि सरबताला वेगळी अशी गोडी येते. तांब्या अर्धापर्यंत भरला, त्यानंतर आपल्या आवडीनुसार यामध्ये साखर घालून घ्यायची. तुम्हाला कसं गोड हवं आहे त्यानुसार साखर तुम्ही यामध्ये घालून घेऊ शकता. हे पहा, साखर घालून घेतली. आता आपल्याला यामध्ये ही साखर चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायची. गावाकडे एका तांब्यातून दुसऱ्या तांब्यामध्ये हे पाणी ढवळून व्यवस्थित असं सरबत पारंपरिक रीतीने तयार केलं जातं. आपण येथे चमचा फिरवून झटपट अशी साखर विरघळून घेतलेली आहे. अगदी झटपट साखर विरघळल्यानंतर यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं. मिठामुळं सरबताला एक छान अशी चव येते आणि शिवाय सरबत थंड सुद्धा होतं. हे पहा, या पद्धतीने सर्व मिक्स करून घेतल्यानंतर तुम्ही पाहू शकता की यामध्ये अजिबात साखर राहिलेली नाही. या पद्धतीने झाल्यानंतर एकदा चव घेऊन पहा आणि त्यानंतरच आपल्याला यामध्ये साखर अजून घालून घ्यायची आहे. आता येथे व्यवस्थित अशी साखर मिक्स झाल्यानंतर लिंबू आपल्याला आडवा धरायचा आहे आणि नंतर चाकूने ते कट करून घ्यायचं आहे. हे पहा, या पद्धतीने लिंबू आपल्याला उभं नाही तर आडवं कट करून घ्यायचं आहे. आता सर्व रस आपल्याला लिंबाचा पाण्यामध्ये पिळून घ्यायचं आहे. फक्त लिंबूची साल आपल्याला खाली पडून द्यायची नाही. या पद्धतीने पिळून घेतल्यानंतर एकदा चेक करून पहा, चव घ्या आणि त्यानंतरच उरलेली फोड आपल्याला पाण्यामध्ये पिळून घ्यायची आहे. या पद्धतीने झटपट असं आपलं सरबत तयार झालं. त्यानंतर हे सरबत आपल्याला गाळून घ्यायचं आहे. एक गाळणी घ्यायची आणि गाळणीच्या साहाय्याने हे सर्व गाळून घेतल्यानंतर आता हे सरबत झटपट असं सर्व करण्यासाठी तयार आहे. त्यानंतर आता येथे दोन ग्लास घ्यायचे आणि ग्लासमध्ये आपल्याला हे सरबत छान असं सर्व करून घ्यायचं. तुमच्याकडे जे ग्लास असतील त्यामध्ये हे सरबत सर्व करून घ्यायचं, नाहीतर हे फुलपात्र्यामध्ये सुद्धा तुम्ही सर्व करू शकता. सरबतासाठी पाणी घेताना आपण फक्त अर्धा तांब्या पाणी घेतलं होतं, म्हणजे छोटे दोन ग्लास भरून घेतले होते, परंतु येथे आपले पूर्ण दोन काचेचे ग्लास फुल भरून सरबत तयार करून घेतलं. आता सब्जा घालताना त्यामधलं पाणी यामध्ये जाऊ नये म्हणून सब्जामधलं जे पाणी असतं ते सर्वप्रथम काढून घ्यायचं आणि त्यानंतरच आपल्याला सब्जा यामध्ये सर्व करून घ्यायचा. या पद्धतीने मुलांसाठी हा अगदी आरोग्यकारी झटपट असं तयार होणारं थंड पेय आहे. हे तुम्ही तयार करून बॉटलमध्ये भरून सुद्धा फ्रीजमध्ये ठेवू शकतात. मुलं जेव्हा येतील तेव्हा त्यांना झटपट असं तुम्ही थंडगार पेय सर्व करू शकतो. मुलांना बाहेरचं ड्रिंक देण्यापेक्षा किंवा बाहेरचं काही पेय देण्यापेक्षा या पद्धतीने तुम्ही घरच्या घरी झटपट असं थंडगार सरबत करून मुलांना सर्व करू शकता. मुलांना सुद्धा या पारंपरिक पेयाची नक्कीच आवड लागेल, तर तुमच्या मुलांसाठी या पद्धतीने थंडगार पेय नक्की करून ठेवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बेल बटन नक्की प्रेस करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.